Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राचे कुलदैवत आणि बहुजन समाजाचा लोकदेव असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या चंपाषष्ठी उत्सवाला शुक्रवार दिनांक 21 रोजी प्रारंभ झाला. करवीर पीठाचे शंकराचार्य नृसिंह भारती यांच्या हस्ते विधिवत पूजन करून घटस्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या वर्षाकाठी मोठ्या 8 यात्रा भरतात. चंपाषष्ठी उत्सवाला पौराणिक आणि धार्मिक महत्व आहे. मणिमल्ल दैत्यांचा संहार करण्यासाठी भगवान शंकराने खंडोबाचा अवतार घेऊन या दैत्यांवर विजय मिळवला. या विजयाचे प्रतीक म्हणून पौराणिक काळापासून खंडोबा देवाचा चंपाषष्ठी उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष प्रतिपदा शुक्रवार दिनांक 21 रोजी सकाळी खंडोबा मंदिरात पाकाळणी करून पूजा अभिषेक करण्यात आले. चंपाषष्ठी उत्सवानिमित्त श्री खंडोबा आणि म्हाळसा देवींच्या उत्सव मूर्ती वाजत गाजत जेजुरी गडावरील बालद्वारीत आणण्यात आल्या. शंकराचार्य नृसिंह भारती देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे, विश्वस्त विश्वास पानसे, गुरव घडशीवीर, कोळी पुजारी सेवक वर्गांच्या वतीने या उत्सव मूर्तींवर अभिषेक घालून समाज आरती करून उत्सव मूर्तींची घटस्थापना करण्यात आली. यावेळी घडशी समाजाच्या वतीने सुमंगल असे सोलो वादन करण्यात आले. या धार्मिक विधींचे पौरोहित्य वेदमूर्ती शशिकांत सेवेकरी यांनी केले. यावेळी माजी विश्वस्त डॉक्टर प्रसाद खंडागळे, नितीन राऊत, संदीप घोणे, देवाचे मानकरी, पालखी सोहळ्याचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. या उत्सवानिमित्त खंडोबा मंदिरात आणि मुख्य मंदिरावर फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. तसेच संपूर्ण मंदिर परिसर आणि गडावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. जय मल्हार चंपाषष्ठी अन्नछत्र प्रतिष्ठानच्या वतीने हजारो खंडोबा भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. सलग 6 दिवस ही व्यवस्था उपलब्ध करण्यात आली आहे. जय मल्हार चंपाषष्ठी अन्नछत्र प्रतिष्ठानचे गणेश आगलावे, प्रशांत सातभाई, अविनाश सातभाई, देवल बारभाई, अनिल आगलावे, धनंजय आगलावे, हनुमंत लांघी, माधव बारभाई, सुधाकर मोरे, हरिभाऊ लांघी, दीपक बारभाई, पप्पू सातभाई, चेतन सातभाई, समीर मोरे, जय बारभाई आणि पुजारी सेवक वर्गाच्या वतीने हा उत्सव साजरा झाला.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.